शासकीय नांदेड वतीने
आपल्या धाडस संघटनेच्या वतीने निवड करण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
या ठिकाणी मी धाडस सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आमची तालुका व तालुका अध्यक्ष व उपाध्यक्ष या पदासाठी आमची या ठिकाणी निवड झालेली आहे. तरी मी या ठिकाणी शरददादा कोळी, संस्थापक अध्यक्ष युवा सेना महाराष्ट्र स्तरावर तथा शिवसेना उपनेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम करणार आहे. त्यांना त्या ठिकाणी जे काही त्रास होत आहे खालच्या लेवलवरती त्यासाठी त्यांना आम्ही या ठिकाणी न्याय द्यायचं काम करत आहोत. आणि या ठिकाणी बँकेमध्ये असो ना कुठेही असो बाहेर ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी बऱ्याच प्रकारा प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. तरी आम्ही या ठिकाणी आमच्या या संघटनेमधून त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भविष्यातला आपल्या कुठल्या काही संकल्प आहे का?
या ठिकाणी आम्हाला आमच्या शरददादा कोळी यांना आम्ही भविष्यामध्ये ह्या तालुका अध्यक्षाची निवड झाल्याबद्दल त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने खालच्या लेवलवरती काम करून त्यांना आम्हाला चांगल्या मोठ्या पोस्टवरती नेण्याचं आमचं क हे आहे विचार आहे. त्यांना मुख्यमंत्री पदावरती आम्ही न्यावं अशी आमची इच्छा आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी अध्यक्षपदांची या ठिकाणी शपथ घेतलो आहोत. तरी त्यांना मी या ठिकाणी त्यांचा आम्ही या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यामुळं त्यांना आम्ही या ठिकाणी भरपूर खालून या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम करत आहोत.
बोला.
संस्थापक अध्यक्ष शरददादा कोळी, विभागीय मराठवाडा अध्यक्ष गजानन पाटील काळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जी निवड झालेली आहे त्यांचा विश्वास सार्थ ठरून पुढील कामं चांगल्या पद्धतीने पार पाडू. धन्यवाद.
आज आपल्या धाडस संघटनेमार्फत कुठल्या कुठल्या तालुक्याकरता निवड करण्यात आलेली आहे?
सर्वांना जय शिवराय. धाडस सामाजिक संघटना ही फुले शाहू आंबेडकर वैचारिक धारेवर चालणारी संघटना आहे. आदरणीय आमच्या आधारस्तंभ शरदा कोळी यांच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्र धाडस संघटनेचे शाखा आहेत. त्या शाखेच्या माध्यमातून या मराठवाड्यामध्ये मला दादांची जिम्मेदारी दिली आहे. मराठवाडा विभागातील पदस्य या नात्याने मी संघटनाला सुरुवात अगोदर केली आहे. तालुक्याच्या कार्यकारिणीसाठी मी पुढील आता पाऊल उचलणार आहे. त्या माध्यमातून मुख्य तालुका अध्यक्ष सतीश पाटील माकणे यांची निवड करण्यात आली आहे. त्या त्यानंतर नायगाव तालुका अध्यक्ष म्हणून प्रदीप दत्ता पाटील माळेगाव यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर तालुका सहसचिव नायगाव पांडुरंग पाटील वडजे यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर विश्वनाथ बाबू आप्पा स्वामी यांची नायगाव उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मी यांना एवढं सांगू इच्छितो की जे शेतकऱ्याच्या अडचणी असतील, गोरगरिबाच्या अडचणी असतील, ते ठासून या शासनाच्या विरोधामध्ये शासन जर वर्धून शासन जर या शेतकरी लोकांना त्रास देत असेल, गोरगरिबांना त्रास असेल, या बँकेच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल, या हरामखोर मगरूर अधिकाऱ्यांना या तालुका शहरात मी द्वाही देतो, यांची मुगरूर बिलकुल जिरवायची. जिथे जिथे शेतकऱ्यांना अन्याय होत असेल, गोरगरिबांना अन्याय होत असेल, तिथे आपल्या धाडस संघटनेच्या माध्यमातून बिलकुल ठासपणे या शासनाच्या विरोधामध्ये उतरून गोरगरीब लोकांना न्याय द्यावं अशी यांच्याकडून मी ग्वाही हे करतो आणि अपेक्षा करतो. आणि यांना मुख्य तालुका अध्यक्ष नायगाव तालुका तालुकापदी निवड करण्याबद्दल शरदा कोळी यांनी जे मला जिम्मेदारी दिली त्याची जिम्मेदारीपूर्वक मी मनपूर्वक यांचा आभार करतो आणि या कामाला सुरुवात केली आहे. धाडस संघटनेच्या माध्यमातून या शाखेचे जिथे शाखा आहे, गाव जिथे शाखा आम्ही संघटना करून पुढील दिशा ठरवू एवढं थांबतो आणि थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.